विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे 8 जुलै आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 10 क्वेश्चन बघायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, दिव्य कला मेळा आणि दिव्य कला शक्ती कार्यक्रम कोणत्या शहरात आयोजित केला जातो? तर कोणता दिव्य कला मेळा आणि दिव्य कला शक्ती हा जो कार्यक्रम आहे तो विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी भुवनेश्वर या शहरात आयोजित केला जातो. आणि जर आपणाला भुवनेश्वर ही कोणत्या राज्याची कॅपिटल आहेत हे जर येत असेल तर लगेचच खाली कमेंट करा. बघूयात किती विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर येतं. तामिळनाडूची चेन्नई आहे, पश्चिम बंगालची कोलकाता आहे आणि मध्य प्रदेशची भोपाळ कॅपिटल आहे, लक्षात असू द्या. तर लक्षात घ्या, दिव्यांग कारागीर आणि उद्योजकांच्या कलागुणांना वाव देणारा दिव्यांग कला मेळा आणि दिव्य कला शक्ती कार्यक्रम भुवनेश्वर ओडिशा येथील Kalinga Institute of Industrial Technology कॅम्पसमध्ये होणार आहे. तर कोणासाठी? दिव्यांग कारागीर आणि उद्योजकांच्या कलागुणांना वाव देणारा. या कार्यक्रमाचा उद्देश अपंग व्यक्तींच्या सर्जनशील कामगिरीचे प्रदर्शन आणि प्रोत्साहन देणे, सर्व समावेशकता वाढवणे आणि भारतातील वोकल फॉर लोकल उपक्रम आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 2, पंतप्रधानांच्या नमो ड्रोन दीदी योजनेचा फोकस काय आहे? ऑप्शन काळजीपूर्वक बघा. जर आपल्याला उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट देखील करू शकता. तर लक्षात घ्या, पंतप्रधानांचा नमो ड्रोन दीदी हा जो योजनेचा फोकस आहे ना तो मुख्यत्वे आहे कृषी क्षेत्रातील महिलांचं सक्षमीकरण करणे हा त्याचा उद्देश आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने 2033 पर्यंत नवीन ऑर्बिटल स्पेस स्टेशन तयार करण्याच्या योजनेला मान्यता दिली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रशिया. तर लक्षात घ्या, रशियाकडे नाही एका ऑलरेडी आहे, परंतु ते आता काय करताय तर नवीन ऑर्बिटल स्पेस स्टेशन तयार करण्याच्या मागावर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतातील स्मार्ट सिटी मिशन कोणत्या तारखेपर्यंत वाढवण्यात आले आहे? तर लक्षात घ्या, हे जे मिशन आहे, हा जो कार्यक्रम आहे तो 31 मार्च 2025 पर्यंत विद्यार्थी मित्रांनो वाढवण्यात आला आहे. तर आपल्याला माहीत असेल, जेव्हा नरेंद्र मोदी निवडून आले तेव्हा त्यांनी सर्वप्रथम प्रत्येक राज्यातील काही शहरे त्यांना विकसित करायची होती. स्मार्ट सिटी मिशन तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. आता ते पूर्ण झालं आहे का? तर नाही. आणि त्याला जी मुदतवाढ आहे ती 31 मार्च 2025 पर्यंत देण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 5. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच एक लाईक करा आणि आम्हाला देखील विद्यार्थी मित्रांनो सपोर्ट करा. पुढील क्वेश्चन आहे, कोणता देश 57व्या एशियन परराष्ट्र मंत्र्यांची बैठक आयोजित करण्याची तयारी करत आहे? आता ही जी बैठक आहे ना, कितवी बैठक ही एशियनची? 57वी. आणि कुठे होती ती? तर लाओस या ठिकाणी होत आहे. तर अधिकची माहिती बघून घेऊ. लाओस येथे 21 ते 27 जुलै या कालावधीत त्यांची राजधानी व्हिएंटियन येथे 57व्या आशियन परराष्ट्र मंत्र्यांची बैठक आयोजित करण्यासाठी तयार आहे.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, RBI full form आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया मधील दळणवळण विभागाच्या देखरेखीसाठी कार्यकारी संचालक म्हणजेच काय एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणू शकताना कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे चारुलता एस कर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि RBIचं जे हेडक्वार्टर आहे SBI आणि RBIचं ते मुंबई या ठिकाणी आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, Manoj Bajpayee the definitive biography या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं राईट आन्सर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, पियुष पांडे हे लेखक आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनच्या राज्य प्रमुखांच्या परिषदेची 24वी बैठक कोठे झाली? तर कोणती बैठक? SCO full form Shanghai Cooperation Organisation. तर राज्य प्रमुखांच्या परिषदेची 24वी जी बैठक आहे ना ती ऑप्शन क्रमांक ए अस्ताना या ठिकाणी झाली. तर लक्षात घ्या, 24वी शिखर परिषद कझाकिस्तानची राजधानी अस्ताना येथे आयोजित करण्यात आली आहे. अस्ताना ज्याला आता नूर सुलतान म्हणून ओळखले जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, केंद्र सरकारने प्रमुख प्रवक्ते म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे धीरेंद्र ओझा राईट आन्सर आहे. तर लक्षात घ्या, 1990च्या बॅचचे वरिष्ठ भारतीय माहिती सेवा अधिकारी धीरेंद्र के ओझा यांची केंद्र सरकारचे प्रमुख प्रवक्ते म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, न्यायमूर्ती शील नागू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर या पद्धतीने आपण एकूण 10 प्रश्न बघितलेत. तुम्हाला जो होमवर्क विचारण्यात आला आहे त्याचं देखील उत्तर लगेचच खाली कमेंट करून द्या. जसेच ज्या विद्यार्थी मित्रांना जानेवारी ते डिसेंबर 2023पर्यंत 3000 प्रश्न पाहिजे असेल तर 99 रुपयात भेटतील आणि ज्या विद्यार्थी मित्रांना जानेवारी ते मे 2024 1500 प्रश्न पाहिजे असेल ते 49 रुपयामध्ये घेऊ शकता. यासोबत तुम्हाला ह्या ज्या इतरच्या PDF आहेत त्या देखील फ्रीमध्ये प्रोव्हाइड केल्या जातील. सर्व मटेरियल PDF फाईलमध्ये भेटेल. त्याकरिता आपण QR code scan करा किंवा 9356256034 यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करा. तसेच लक्षात घ्या, आपण सामान्य ज्ञान स्पेशल जे आपलं कंटेंट आहे ते देखील आपण घेऊ शकता. यामध्ये 4240 मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत. प्राईज आहे 149. हे देखील मटेरियल तुम्हाला PDF स्वरूपात भेटेल. यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था हे सर्व टॉपिक आपण यामध्ये कव्हर केले आहेत. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, डेली करंट अफेअर्सचा सकाळी 6 वाजता व्हिडिओ येत असतो, तो देखील वॉच करायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.